रव्याचा केक बनवायसाठी मी ते तेल घेतले 1 चमचा. आता त्याच्यात पिठी साखर टाकते. साखर तुम्हाला किती पाहिजे काय त्या हिशोबाने तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. चांगलं फेटून घेऊ आपण याच्यात. इथे मी दही घेतलंय. हे असं चांगलं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचंय. दही, साखर आणि तेल, दही, साखर आणि तेल चांगलं असं मिक्स करून घेतलंय. आता याच्यात आपल्याला हे वाटीने मी रवा घेतलाय, बारीक रवा आहे, हे पण टाकूया याच्यात आणि असं चांगलं मिक्स करून घेऊ. आता याच्यात मी मैदा टाकते आणि याला पण असं चांगलं आपण मिक्स करून घेऊ. आणि याच्यात आपल्याला आता थोडंसं दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आपल्याला कमी जास्त लागू शकतं. चांगलं असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेतले. आता याला थोडी वेळ आपण झाकण ठेवून देऊया, रवा चांगला भिजू देऊ. याला आता थोडा वेळ ठेवलं होतं. आता याच्यात आपल्याला परत दूध टाकायचे. हे घट्ट आहे आता रवा, चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यात मी इलायची पावडर टाकते, बेकिंग पावडर आणि हा खायचा सोडा, सगळं टाकून आपण असं मिक्स करून घेऊया. इथे मी भांडं घेतले, त्याला बटर पेपर लावून घेतलाय, तेल लावून. आता याच्यात थोडीशी मी टुटी फुटी टाकते खालून. आता आपण याच्यात टाकून देऊया लगेच. याला असं चांगलं हे करून घेऊ. आता याच्यावरनं पण थोडी तुटी फुटी टाकूया. इथं मैदा लावला होता मी थोडंसं याच्यात. आता इथे मी तुटी फुटी टाकून घेतली, थोडेसे बदाम टाकून देते. इथे मी कढई गरम करायला ठेवली होती. आता हे ठेवून देऊया केकचं भांडं याच्यात आणि याच्यावर आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून देऊ याच्यावर आणि याला आपण चांगलं होऊ देऊ. टाइम कमी जास्त होऊ शकतो, 30 ते 40 मिनटं. इथं आता आपण केक चेक करूया.
बघा चांगलं झालंय. मी 35 ते 40 मिनिटं ठेवले होते. बघा लागत नाही सुरीला. आता याला थंड होऊ देऊ, आपण काढून घेऊ बाहेर. आता cake थंड झालाय, आपण आता काढून घेऊया. आता बटर पेपर काढून घेऊया. आता बटर पेपर काढून घेऊ सगळा. तयार आहे आपला रवा मैदा cake.